पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारताकडून पाकिस्तान विरोधात सिंदूर ऑपरेशन चालवण्यात आले. भारताने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिले. भारताने पाकिस्तानला दाखवून दिले की भारत दहशतवादाविरुद्ध लढण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहे. भारतीय लष्कराने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त केले. तसंच आंतरराष्ट्रीय सीमेपासून शंभर किलोमीटरमध्ये असलेल्या बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचे दहशतवादी मुख्यालय हल्ला करून पूर्णपणे उद्ध्वस्त केले. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत भारताने पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला आहे. यामुळे जागतिक पातळीवर भारताची प्रतिमा अधिक मजबूत झाली आहे. भारताने दहशतवाद्यांचे आणि पाकिस्तानी सैन्याचे असलेले संबंध हे पूर्णपणे उघडे केले. मात्र पाकिस्तानला लोळवण्याची प्लॅनिंग कशी करण्यात आली या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. Pahalgam येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्यासाठी पंतप्रधान Narendra Modi आणि केंद्र सरकारवर भारतातील जनतेचा आणि विरोधकांचा देखील मोठा दबाव होता. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांना कोणत्याही किमतीत सोडले जाणार नाही असं वक्तव्य पंतप्रधान मोदी यांनी केलं होतं. पंतप्रधान Narendra Modi असे देखील म्हणाले होते की पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांना आणि त्यांच्या म्होरक्यांना असा धडा शिकवला जाईल ज्याची त्यांनी कल्पनाही केली नसेल. पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानंतर पंतप्रधान Narendra Modi यांनी काही कडक पावलं उचलत अनेक मोठे निर्णय घेतले. या घटनेनंतर पंतप्रधान मोदींनी सैन्याला कारवाईसाठी वेळ, तारीख आणि पद्धत निवडण्याचे पूर्ण स्वातंत्र्य दिले. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर परराष्ट्र मंत्री jayshankar यांची कूटनीतिक पातळीवर सक्रियता त्यांनी दाखवली. jayshankar यांनी अमेरिका, युरोपियन युनियन, फ्रान्स सारख्या जगातील प्रमुख देशांच्या नेत्यांशी चर्चा करून भारताची बाजू भक्कमपणे मांडली. jayshankar यांनी चीनलाही स्पष्टपणे सांगितलं की भारताच्या विरोधात पाकिस्तानकडून होणाऱ्या कोणत्याही लष्करी कारवाईला सडेतोड उत्तर दिले जाईल. jayshankar यांच्या विधानातून पाकिस्तानला आणि संपूर्ण जगाला संदेश गेला, दहशतवादाविरुद्धची भारताची लढाई थांबणार नाही. पाकिस्तानने किती प्रयत्न केले तरी भारत सरकार दहशतवादाविरुद्ध लढण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. भारतीय सैन्याच्या ऑपरेशन सिंदूरने पुन्हा एकदा देशावर आलेले संकट परतवून लावले आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये केलेल्या मिसाईल हल्ल्यात सुमारे शंभर दहशतवादी मारले गेले. पाकिस्तानकडून भारताच्या पंजाब, राजस्थान आणि जम्मू काश्मीरमधील जवळपास पंधरा ठिकाणी ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न भारतीय लष्कराने पूर्णपणे हाणून पाडला. सोबतच भारतीय लष्कराने लाहोरमधील पाकिस्तानची सुरक्षा प्रणाली पूर्णपणे नष्ट केली. पाकिस्तानकडून करण्यात आलेल्या ड्रोन आणि मिसाईल हल्ले परतून लावण्यासाठी एस फोर हंड्रेड मिसाईल सुरक्षा प्रणाली आणि जमिनीवर हवेत मारा करणाऱ्या मिसाईलचा वापर करण्यात आला. सरकारी सूत्रांच्या माहितीनुसार पाकिस्तानने जम्मू आणि पंजाबच्या अनेक भागांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. भारताने देखील पाकिस्तानच्या या हल्ल्याचं जोरदार प्रत्युत्तर दिलं.
भारताने पाकिस्तानचे एफ सिक्स्टीन आणि जे एफ सेव्हन्टीन विमान पाडले. गुरुवारी पाकिस्तानने भारताचा अनेक भागांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला, पण भारतीय हवाई दलाने त्यांचे ड्रोन पाडले. भारताने पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात उडणारे त्यांचे airborne warning and control system सुद्धा पाडले. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तान विरोधात अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यानंतर आता चिनाब नदीवरील बगलीहार धरणातून पाण्याचा प्रवाह थांबवला. मात्र दोन दिवसानंतर भारताने अचानक धरणाचे दरवाजे उघडले. यामुळे पाकिस्तानमध्ये वाहणाऱ्या नद्यांचा पाणी प्रवाह अचानक मोठ्या प्रमाणात वाढला आणि पाकिस्तानात काही ठिकाणी पुराची परिस्थिती निर्माण झाली. तसंच पाकिस्तानमधून होणाऱ्या आयात आणि निर्यात भारत सरकारकडून पूर्णपणे बंद करण्यात आली. भारताच्या सततच्या कारवाईमुळे पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम झाल्याचं पाहायला मिळतं. एवढंच नाही तर पाकिस्तानच्या शेअर बाजारात मोठ्या प्रमाणात घसरण झालेली आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्या कणखर भूमिकेमुळे आणि महत्त्वपूर्ण निर्णयामुळे पाकिस्तान पूर्णपणे कोलमडला आहे. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्याची त्यांची भूमिका स्पष्ट होती. केंद्र सरकारकडून सुरक्षा मंत्रालयाकडून सैन्याला पूर्ण स्वातंत्र्य देऊन योग्य वेळी कारवाई करण्याचे संकेत देण्यात आले. परराष्ट्र मंत्री jayshankar यांनी भारताची बाजू संपूर्ण जगापुढे खंबीरपणे मांडत त्यांनी पाकिस्तानला दहशतवादाच्या मुद्द्यावरून कोंडीत पकडलं. सोबतच अमेरिका, रशिया आणि इस्रायल सारख्या मित्र देशांचा समर्थन मिळवण्यामध्ये देखील jayshankar यशस्वी ठरले. एकंदरीतच पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलं आहे. पंतप्रधान Narendra Modi आणि विदेश मंत्री jayshankar आणि भारतीय सैन्याने एकत्रितपणे देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.